महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ शाखा सातारा जिल्ह्याच्या वतीन थकीत देयक मिळण्याबाबत निवेदन. महाराष्ट्र राज्यातील सर्व विभागाकडील ओपन कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार, अभियंता, मंजूर संस्था विकासात यांची देयक तातडीने देण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ शाखा सातारा जिल्ह्याच्या वतीने आज शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की मागील 8 ते 10 महिन्यांपासून सदर शासनाची विकास कामांची कामे केलेल्या शासन दरबारी देय मिळत नाही व सर्व विभागाकडे एकूण 89,000 कोटी रुपये एवढा मोठी रकमेची देयक प्रलंबित आहे. यासाठी गेल्या वर्षभरापासून राज्यातील व सर्व विभागातील विकासाची कार्य केलेल्या सदर देण्यासाठी धरणे आंदोलन, आमरण उपोषण, मोर्चा व मंत्र्यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा करून निवेदन दिली. मात्र या संदर्भात अद्यापही कारवाई झाली नसल्याचे म्हटले आहे.
मी तुकाराम दिगंबर सुतार, सातारा कंत्राटदार महासंघाचा कार्याध्यक्ष आणि सातारा जिल्हा सुशिक्षित बेरोजगार स्थापत्य अभियंता संघटनेचा माजी अध्यक्ष. आज आम्ही सातारा कंत्राटदार संघटना आणि सुशिक्षित बेरोजगार अभियंता मजूर संस्था विविध विभागात काम करणारे जवळजवळ 150 ते 200 कॉन्ट्रॅक्टर आज कलेक्टर साहेबांना भेटलो. विविध विभागाकडे आमचे जी थकीत आहेत 2-2, 3-3 वर्षापासूनची जवळजवळ सातारा जिल्ह्याचे 700 ते 800 कोटी रुपये आमचे शासनाकडे थकीत आहेत. आणि एवढं असतानाही जिल्हा परिषदच्या CO madam कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाही आहेत. शासनाकडून फक्त 7 ते 8% पैसे येतात दर 3-4 महिन्यानं, 3-4 महिन्यानं. कॉन्ट्रॅक्टर अतिशय अडचणीत आहे सातारा जिल्ह्यातला. सातारा जिल्ह्यातला कंत्राटदार काम करत असताना रोडची कामं करतो किंवा जलजीवनची कामं करतात किंवा DPDCची कामं करतात. ह्याच्यातून एक लोक ह्याचीच कामं होत असतात, लोकांच्या सेवेचीच कामं होत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये कंत्राटदारांना सांभाळून घ्यायच्याऐवजी कंत्राटदारांना दंड लावणे, अवास्तव दंड लावणे, त्यांना त्या मुदतवाढ न देणं, ह्या गोष्टी इथं होत असतात. ह्या संदर्भामध्ये आम्ही आज सातारा कंत्राटदार सगळे कलेक्टर साहेबांना भेटलो. कलेक्टर साहेबांचे आम्ही धन्यवाद मानतो आणि पालकमंत्री आणि दोन्ही यांचे आम्ही धन्यवाद मानतो की आम्हाला त्यांनी चांगला वेळ दिला. कलेक्टर साहेबांनी आमची बाजू चांगली ऐकून घेतली आणि संबंधित विभागांना, प्रत्येक सगळ्या विभागांना आदेश करतो की त्यांची देयक लवकर देण्याचा प्रयत्न करावा, असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही कलेक्टर साहेबांचा मान राखतो. एक महिना आम्ही वाट बघणार आहोत. एक महिन्यामध्ये जर आमची देयकं नाही झाली तर आमच्या ह्या सगळ्या कंत्राटदार संघटना तीव्र आंदोलन करण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत, पवित्र्यामध्ये आहेत. कारण कंत्राटदार खूप अडचणीत आहे. आता बँकेची कर्ज आहे, सोनं गाणं कान ठेवलंय, तारण ठेवलंय आणि जी कामं अर्धवट पडल्यात ती पैशाअभावी पूर्ण होत नाहीत आणि पैशाअभावी पूर्ण होत नाहीत म्हणून ती खराब होतात पावसामुळे. रस्त्याचं काम असेल तर ते bottom to top पूर्ण झालं तरच ते व्यवस्थित होतं. अर्ध्यात काम बंद पडलं तर ते काम पूर्ण होत नाहीये. ठेकेदार अडचणीत आहे. कलेक्टर साहेबांनी आम्हाला चांगलं हे दिलेलं आहे. तुमच्याही मीडियाकडून आम्हाला थोडासा प्रतिसाद चांगला मिळावा ही अपेक्षा आमची. सर्व कंत्राटदारांमध्ये तुमचे अभिनंदन करतो आम्ही, कलेक्टर साहेबांचे अभिनंदन करतो. देवे आता आम्ही जे निवेदन दिलं याच्यावर जर एक महिन्यात काय कारवाई नाही झाली तर हेच आंदोलन आमचं तीव्र असेल. उपोषणाला बसलेलो आम्ही दिसेल तुम्हाला एक महिन्यानंतर, कारण कंत्राटदारांना त्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय असणार नाही.